न्यूज मराठी सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता हरिपूर येथे चार ठिकाणी धाडसी चोऱ्या झाल्या आहेत यामध्ये सुमंगल पार्क येथील पॅराडाईज बंगल्यावर चोरट्यांनी मोठा हात मारला या बंगल्यातून तब्बल तीस तोळे दागिने व दोन लाखांची रोकड लंपास केली असल्याचे समजते तर दुसऱ्या घटनेत गजानन कॉलनी येथील एका घरात चोरट्यांनी जाऊन घरातील व्यक्ती झोपलेल्या रूमला कड्या घालून हॉलचे कुलूप काढत अर्ध्या तोळ्याची अंगठी रोख रक्कम असा मुद्देमाल घेऊन पोबारा केला तर तिसऱ्या घटनेत याच कॉलनीतील दत्त मंदिर फोडून चांदीची मूर्ती लंपास केली मंदिरात दानपेटी फोडून लांबवत महाराजांच्या गळ्यातील सोन्याची चेन आणि चांदीच्या मूर्त्या लंपास केल्या आहेत या घटनेनंतर डीवाय एस पी अण्णासाहेब जाधव पोलीस निरीक्षक राजेश रमाघरे एल सीबीचे सतीश शिंदे पोलीस पाटील उमाकांत बोंद्रे आदींनी भेट घेत तपासाची चक्रे फिरवली डॉक्सफोर्ड पथकाच्या श्रवाने श्वानाने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला दरम्यान पहिल्या श्रावण सोमवारी चोरीच्या घटना घडल्याने हरिपूर येथील ग्रामस्थांमध्ये गबराटीचे वातावरण पसरले आहे रात्री सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हरिपूर या गावात या हरी त्या ठिकाणी चोरी झालेली आहे ही घटना जी आहे ती रात्री अडीच तीन ते तीनच्या दरम्यान झाल्याचा अंदाज आहे त्याच पद्धतीनं सी सी टी व्ही फुटेज देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला असून त्यामध्ये संशयित आरोपी दिसून येत आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही बदल तपास करून त्या ठिकाणी आरोपी अटक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत